नमस्कार मित्रांनो, तर मी आज व्हिडिओ याच्यासाठी बनवत आहे की तुम्ही पण पाहिलं असेल ते मालेगावमध्ये किती क्रूरपणे त्या मुलीची हत्या, म्हणजे तिच्यावर अत्याचार करून तिचा म्हणजे इतकी बेकार परिस्थिती, नुसतं पाहिलं किंवा ऐकलं तरी अंगावरती शहारे येतात अक्षरशः. आज आपली पण मुलं येतात, आपल्याला पण बाहेर पडावं लागतं आहे. म्हणजे माझं बोलण्याचं उद्दिष्ट असा की आपल्याला पण मुलं येतं, आपण बाहेर पडतो, शेतामध्ये जातो, म्हणजे असं बाहेर पडायचंच नाही का, मुलं एकटे ठेवायचेच नाहीत का, हा विचार म्हणजे असं ऐकलं तरी अंगावरती शहारा येतो. असं ऐकून कसं तरी वाटतं आहे की आज काय परिस्थिती आहे त्या आईबापावर, त्या मुलीवर, त्या मुलीचे किती वेदना झाल्या असतील, त्या मुलीने किती बिचारीला हे झालं असेल. म्हणजे असं नाही की तिथलच्याच गृहस्थांनी, त्याच्यामुळेच ते सगळे लोक रस्त्यावर आलेत, मान्य आहे, पण खरंच त्या मुलाला इतकी कठोर शिक्षा दिली पाहिजे आणि ती पण सगळ्या समाजापुढे दिली पाहिजे की आज उद्या कोणीही असा विचार करताना किंवा कोणाच्या मनातही अशी घाण प्रवृत्ती जरी आली ना तर त्याने असं 17 वेळेस विचार केला पाहिजे की आपण नाही केलं पाहिजे, किती बेकार परिस्थिती होती आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे, खरंच थांबलं पाहिजे. कारण आज इतकी छोटी मुलगी जर सुरक्षित नाही तर आज कॉलेजला जाणाऱ्या मुली येतं, आज 10वी 12वीच्या मुली येतं, म्हणजे मुलींनी बाहेरच पडायचं नाही का, मुलींनी काही करायचंच नाही का, फक्त म्हणायचं बेटी बचाव बेटी पढाव, नाही, हे चुकीचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की मी यासाठी बोलते की खरंच त्या मुलाला अशी इतकी बेकार अशी म्हणजे शिक्षा झाली पाहिजे की असा विचारही करताना अंगावरती काटा आला पाहिजे आणि कुणीही असं परत कृत्य करू नये, म्हणून मी या गोष्टीचा खरंच निषेध करते. कारण बोलायला शब्द नाहीत अशा प्रवृत्तीवर आणि ह्या विषयावर, म्हणजे काय बोलावं ते समजत नाही. आपण असं ऐकले किंवा पाहिलेत व्हिडिओ, ती इतकी सुंदर, किती गोंडस, छोटी नाजूक मुलगी, तर आज त्या आईबापावर काय परिस्थिती असेल, किती म्हणजे विचारही करू शकत नाही आपण. ऐकलं तर मी सांगते ना, ऐकलं तरी असं काळजाचे ठोके चुकल्यावाने वाटतात. खरंच मी सुद्धा या गोष्टीचा निषेध करते, निषेध निषेध.